मला या सगळ्या प्रक्रियेमध्ये न्याय दिला त्या माणसाच्या नावामध्ये सुद्धा एक आहे. एकनाथ शिंदेनी मला न्याय दिला, त्यांच्या नावामध्ये एक आहे. माझं निवडणूक चिन्हाचा क्रमांक सुद्धा एक आहे. ह्या मशीनवर आपलं एक नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह येणार आहे. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की नायगावमध्ये तर मी एक नंबरला राहणारच आहे, ह्याची मला खात्रीच आहे. पण ज्या वेळेस तेवीस तारखेला निकाल लागल त्यावेळेस आपण ज्यावेळेस विजयी होऊ त्यावेळेस जसं मी आता सांगितलं की कळंब तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारं गाव ही आहे, एक नंबरला गाव आलंय, तसं मला या धाराशिव विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारं एक नंबरचं गाव आपलं नायगावचं यावं अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो. वेळ भरपूर होऊनही आपण एवढ्या संख्येने थांबलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो की माझे निवडणूक निशाणी धनुष्यबाण या चिन्हाचं पुढचं बटन दाबून मला विजयी करा. आणि का विजयी करायचंय त्याचं एक फक्त एकच मिनिटात सांगतो की ज्या योजना कधीच पन्नास वर्ष आपल्याला मिळतील वाटल्या नव्हत्या त्या योजना या सरकारनं अडीच वर्षात दिल्या. आणि ह्या योजना चालू करायच्या असतील, चालू ठेवायच्या असतील तर आणि तर फक्त महायुतीचंच सरकार आलं तर ह्या योजना चालू राहणार आहेत, नसता तुम्हा मला थेट लाभाच्या योजना ज्या आहेत ते ह्या तिघाचं जर दुर्दैवानं म्हणतो, दुर्दैवानं येणं तर शक्य नाही, दुर्दैवानं जर ह्यांचं सरकार आलं तर आपल्या सगळ्या योजना बंद होणार.
जो प्रचार दौरा सुरू आहे तो कशा पद्धतीने सुरू आहे व त्याला लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
खरं तर हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यातली त्यात धनुष्यबाणाचं पारंपरिक मतदान असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळं आम्हाला एवढी कधी भीती वाटत नव्हती किंवा समोरचा उमेदवार आम्हाला असा तगडा वगैरे अशी काही चर्चा होती असं मला आम्हाला वाटत नाही. कारण आमची या मतदारसंघामध्ये गेल्या जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून शाखा बांधणी चालू आहेत, शाखा आहेत, बूथ प्रमुख आहे, सगळी यंत यंत्रणा सुसज्ज आहे. प्रचार म्हणजे फक्त उमेदवाराच्या गाठीभेटी एवढाच हा विषय राहिलेला आहे आणि त्या पद्धतीनं उमेदवार प्रत्येक गावामध्ये गाठीभेटी घेत आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज या ठिकाणी कार्तिकी अशा एकादशी असल्यामुळं आज या गावामध्ये या भागामध्ये वारकरी संप्रदाय प्रचंड प्रमाणात आहे. जवळ साठ ते सत्तर टक्के लोक या दिंडीमध्ये सामील होतात. तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरायला लागला तर प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे आणि आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये जवळजवळ ह्या दोन ते तीन हे जिल्हा परिषद सर्कल आहे, या सर्कलमध्ये तर झालेल्या मतदानात सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे धनुष्यबाणाला पडणार आहे आणि अजितदादा पिंगळे हे प्रचंड मतानं निवडून येणार आहेत, असे यात कुठलीही शंका नाही.